नमो श्री नारायणी. मित्रांनो, पिंजरा जरी सोन्याचा असला तरी ते बंधनच नाही का? आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. का म्हटलंय? कधी विचार करता का? देवाने हे जग बनवलं, हे ब्रह्मांड, हे विश्व, ह्यातली प्रत्येक गोष्ट उपभोग घेण्याकरिता बनवली आणि त्याचबरोबर उपभोग घेताना येणाऱ्या प्रत्येक वेगवेगळ्या अनुभवातून एक अनुभूती, एक जिवंतता, एक संवेदनशीलता जगण्यासाठी आपल्याला इथे पाठवलं. परंतु आपण मात्र संवेदनशीलतेला कधी स्पर्शच केला नाही. आपण अटकलो त्याच्या आधीच. आपण अटकलो जगताना येणाऱ्या अनुभवातील सुख आणि दुःखद जाणीवेत, त्या अहंकारात किंवा त्या भावनांमध्ये. आता सुख आणि दुःख ह्या भावना ह्या मुळात उपजत झालेल्या आपल्या मनबुद्धीच्या आणि आपल्या कंडिशनच्या माध्यमातून. आज आपल्याबरोबर कोणी चांगलं आहे तर आपल्याला चांगलं वाटतं, उद्या तीच व्यक्ती आपल्याबरोबर बरोबर नाही आहे, सोबत नाही आहे किंवा ठीकशी बोलत नाही आहे तर आपली भावना बदलते. म्हणजे निश्चितच भावना ह्या बदलत असतात. त्यामुळे जीवन त्याप्रमाणे जर जगायला लागलो तर कधीच आपण ना पूर्ण दुःखी असणार आहोत, ना सुखी असणार आहोत, ना कधी डिसाईड करू शकणार आहोत की नक्की जीवन म्हणजे काय आहे. त्यामुळे भावनांच्या पलीकडे जायला हवं. भावना आपल्या कंडिशनमधून तयार झालेल्या आहेत आणि कंडिशन्स आपल्या अनेक अनेक पिढ्यांपासून तयार झालेल्या आहेत. जेनेटिक आहेत, सामाजिक आहेत, घरगुती आहेत, सोशल आहेत, अनेक आहेत. मग जगणं म्हणजे काय? जगणं म्हणजे भावनांना जागा देणं नव्हे. जगणं म्हणजे मनाच्या कल्पनांना जागा देणं नव्हे. जगणं म्हणजे तुमच्या बुद्धीच्या तर्कवितर्कांमधून निघणाऱ्या निर्णयांना ॲक्सेप्ट करणं नव्हे. जगणं म्हणजे अनिश्चित तत्वातून आलेला प्रत्येक क्षण अनिश्चितपणे ज्या लयामध्ये घेऊन जातो, ज्या आयामामध्ये तुम्हाला घेऊन जात आहे, तो आयाम, तो क्षण, त्यातली ती जिवंतता, त्यातून येणारी ती संवेदनता जी तुमच्या मनाला उत्स्फूर्त करतीये, पुढे ढकलतीये, एक धक्का बसतोय आणि अनपेक्षितपणे काहीतरी घडून जातंय आणि ते आल्हादवाणी वाटतंय. कसं घडतंय, काय घडतंय, कुठून आलं माहीत नाही, परंतु तुम्ही ते जगताय. तो आनंद, ती संवेदनशीलता, त्याला स्पर्श करणं म्हणजे प्रत्येक क्षण जगणं. यालाच म्हणतो आपण की वास्तवात जगणं, जिवंततेमध्ये टॅपिंग करणं, आत्मिक बळाने मिळालेल्या प्रत्येक क्षणात डुबून जाणं, त्या चैतन्याच्या सागरातून येणाऱ्या प्रत्येक लहरीवर स्वार होणं आणि जगणं. बघा किती सुंदर वाटतं. जीवन फार रहस्यांनी भरलेलं आहे, परंतु आपल्याला नवीन काही वाटत नाही किंवा आपल्याला जीवनाबद्दल काही रहस्य उरलेलं नाही किंवा रहस्य दिसत नाही किंवा त्या रहस्यात आपण टॅपिंग करत नाही आहोत, कारण आपण जीवन आपल्या मनाप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपलं मन काय आहे? मायेत, मोहात आणि क्षुडो म्हणजे देखाव्यातील जगण्यात गुंतलेलं आहे. आपण कधीच सत्य जगत नाही आहोत. आपण जगताना अनेक मुखवटे घेऊन जगत आहोत. मग आपल्याला माहीतच नाही आहे की जगताना वास्तवात कसं जगायचं. आपण आजचा नाही, या क्षणाचा नाही, आपण दोन दिवसाचा, दोन महिन्यांचा, दोन वर्षांचा, वीस वर्षांचा असा मागचा पुढचा सगळा विचार करून आजचे क्षण प्लॅनिंग करत आहोत. खरंच आपल्या प्लॅनिंगप्रमाणे जीवन चालतं का हो? थोडंफार चालतं, थोडंफार, आणि बाकी सर्व अनिश्चित स्रोतातून जीवन येत आहे, प्रारब्धातून येत आहे, कर्मातून बनत आहे आणि संचितातलं जगत आहोत. मग काय करावं, नेमकं कसं जगावं? थोडं शांत व्हा, शांत बसा, लॉजिक माइंडला शांत करा आणि त्याला स्पेस द्या ना. ज्यानं जन्माला आणलंय, तो जो हा देह घेऊन जगत आहे, त्याला थोडी मोकळी स्पेस द्या ना, की त्यानं ह्या देहाला, त्याच्या ह्या अभिव्यक्तीला कसं पुढे घेऊन जावं. आतमध्ये सर्व चालू आहे, माहीत असतं कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, परंतु ते कधीच करत नसतो आपण. आपण ते करत असतो जे आपल्यावर लादलं आहे, जे आपल्यावर सोपवलं आहे, जे आपल्यावर आलेलं आहे नकळतपणे. आपल्याला माहीतच नाही आहे कसं आलं, कुठून आलं, कधी आलं. आपण फक्त ते ओझं वाहत आहोत आणि ते ओझं वाहण्यासाठी ते फक्त सोयीस्कर जावं म्हणून वेगवेगळे प्रयत्न करत आहोत. पण नुसते सोयीस्कर जावं म्हणून प्रयत्न करून जीवन जगलं जात नाही. ते ओझं आहे, ते अक्षरशः गाढवाप्रमाणे आपण वाहत आहोत. पण आपण गाढव नाही आहोत, आपण ती व्यक्ती आहोत, ती अभिव्यक्ती आहोत जी ह्या देहाच्या माध्यमातून, संवेदनांच्या माध्यमातून भगवंत स्वतः जगत आहे. परंतु आपण त्याला कधी वावच देत नाही आहोत. त्याकरता गरज आहे मनाला शांत करण्याची, विचारांचं पॅटर्न पाहण्याची, बुद्धीच्या तर्कांना बाजूला ठेवण्याची आणि अहंकाराला नम्र करून स्वतःमध्ये स्थित होण्याची. तुम्ही स्थितप्रज्ञ व्हा, शांत व्हा की आतली ऊर्जा तुम्हाला कुठे घेऊन जायचं आहे तिला संपूर्ण ज्ञान आहे. संपूर्ण प्रगाढ ज्ञानाने, यशाने आणि कीर्तीनं भरलेली आहे. प्रत्येक सोल, प्रत्येक आत्मा युनिक आहे आणि त्याची जर्नी ठरलेली आहे. ती तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही, म्हणून आपण आपल्या मनबुद्धीनं ती ठरवून त्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न करतोय. पण ती जर तशी नसेल तर आपले प्रयत्न फुकट नाही का? उक्कच दुःखाचा डोंगर, उख्खच उगाचच ओझे वाहतोय. त्यापेक्षा शांत व्हा आणि बघा जीवनात आत काय चालू आहे, आत्मिक बळ काय म्हणतंय, त्याला कुठे जायचंय. शांत व्हा आणि जागा द्या आणि त्याला वाहू द्या. त्या चैतन्याच्या प्रवाहाला वाट काढू द्या. बघा तो प्रवाह तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाईल जिथे तुमचं मन शांत होईल, तुमचा आत्मा तृप्त होईल आणि जीवन धन्य होईल. असं जीवन तुमच्यासाठी तो प्रत्यक्ष जगत आहे. विश्वास ठेवा आणि त्याला त्याचं काम करू द्या. त्या भगवंतावर विश्वास ठेवून त्याच्या कामामध्ये अडचण न बनता त्याला सहकार्य करा. जीवन खूप सुरेख आहे आणि तुम्हाला तृप्ती देणारं आहे. नमो श्रीनारायणी.